स्वच्छता विभागातील कामचुकार कर्मचाऱ्यांच्या गलथान आणि मनमानी कारभारामुळे नगरपालिकेचा स्वच्छता विभाग सध्या सलाईनवर असून नळदुर्ग शहरातील अनेक भागांमध्ये साचलेला कचरा, तुंबलेल्या गटारी, वराहांचा धुमाकूळ वाढल्यामुळे शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे नगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांवर आंधळा विश्वास न ठेवता फील्डवर उतरून शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न निकाली काढण्यासाठी कठोर पावले उचलावीत अशी मागणी शहरवासियांच्या वतीने केली जाते. कारण नळदुर्ग येथे स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. त्यात प्रामुख्याने हुतात्मा निलय्या स्वामी उद्यान, जिल्हा परिषद प्रशाला परिसर, त्याचबरोबर शास्त्री चौकातील लिंगायत स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा आणि घाण साचली आहे. त्यामुळे अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांना या घाणीतूनच पायपीट करावी लागते. त्याचबरोबर शहराचा मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या अक्कलकोट रोडवर मांस आणि मच्छी विक्री करणारे विक्रेते वेस्ट मटेरियल रस्त्याच्या कडेला टाकत असल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात घाण साचली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी पसरलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नळदुर्ग येथे पोहोचण्याचे झोपेत असताना सुद्धा भास होतोय. त्यामुळे या ठिकाणी किती दुर्गंधी पसरली असेल याचा अंदाज येईल. त्याचबरोबर रहीमनगर, मुलतानी गल्ली, प्राथमिक आरोग्य केंद्र, कुरेशी गल्ली, बाजार लाईन, अहिल्यादेवी होळकर चौक, नगर परिषद रोड यासह शहरातील अनेक भागातील गटारी तुंबलेल्या आहेत. गटारीतून घाण काढली जात नाही. जर काढली तर गटारीतून काढलेली घाण उचलली जात नाही. तसेच जंतुनाशक फवारणी केली जात नाही. त्यामुळे स्वच्छता विभागाची अवस्था असून अडचण नसून खोळंबासारखी झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नगरपालिकेकडून स्वच्छतेवर लाखो रुपये खर्च केले जातात, मात्र स्वच्छता विभाग ज्याच्याकडे आहे त्यांच्या हाताखालील कर्मचाऱ्यांवर वचक आणि नियंत्रण नसल्यामुळे स्वच्छता विभागातील काही लोक आरोग्याशी निगडीत असलेल्या स्वच्छतेच्या गंभीर विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत मनमानी कारभार करत आहेत, ज्याचा फटका नागरिकांना बसून नाहक त्रास सहन करावा लागतोय. अशा कामचुकार कर्मचाऱ्यांच्या विरोधात कठोर पावले उचलून कारवाई करणं गरजेचं झालं आहे. अन्यथा स्वच्छतेचा कचरा झाल्याशिवाय राहणार नाही. ही बाब नगरपालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. Tahelka Times twenty four superfast news, Naldurg.